नमस्कार दर्शक मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा यशोभूमी टेक्सटाईल मध्ये, जी सुरतमध्ये लोकेटेड एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. मंडळी, लग्नांची सीझन चालते, काही लोकांचं बुटीक सुद्धा आहे आणि त्यांना पाहिजे काहीतरी डिफरंट आणि रेअर लुकच्या साड्या. तर तुम्ही पाहू शकतात आज मी तुमच्यासाठी बिलकुल फॅन्सी, डिफरंट आणि डिसंट लुकमध्ये व्हरायटीज घेऊन आली आहे. तर फटाफट ना वेळ न वाया घालवता पहिलं आर्टिकल पाहणार आहोत. तर मंडळी सावधान राहा, कारण खूप जबरदस्त असं कलेक्शन असणार आहे. तुम्ही पाहू शकतात या साडीचा हा पल्लू लुक तुम्ही पाहू शकतात किती सुंदर आणि जबरदस्त आहे. वर्क आणि कॉम्बिनेशन तुम्ही पाहू शकतात. म्हणजे की जर हा आर्टिकल आपण शॉपच्या बाहेर एखाद्या डमीवर वेअर करवला ना, तर पाहता क्षणी कस्टमरच्या मनात भरणारे ना त्या टाईपचे कलेक्शन. म्हणजे हे कलेक्शन असं आहे जे तुमच्या कस्टमर्सला बाहेर चालत असताना तुमच्या शॉपमध्ये एंटर करणारे त्या टाईपचं हे कलेक्शन. म्हणजे आर्टिकल खूप जबरदस्त आणि सुंदर आहे. नेटवर तुम्हाला हा आर्टिकल अवेलेबल होणार आहे. मल्टी कलर थ्रेडचं काम आहे, पण कलर कॉम्बिनेशन तुम्ही पाहू शकतात किंवा फिनिशिंग तुम्ही पाहू शकतात, खूप जबरदस्त तुम्हाला याच्यात अवेलेबल होणार आहे. टोटली हा फॅन्सी लुक आर्टिकल असणार आहे मंडळी. आणि गोष्ट करू ना ब्लाऊजची, तर तुम्हाला ब्लाऊज सुद्धा याच्यात हेवी लुकमध्ये अवेलेबल होणार आहे. मी तुम्हाला तोही दाखवून देते, तुम्ही पाहू शकता पूर्ण ब्लाऊज सुद्धा तुम्हाला विथ पॅटर्न इथे अवेलेबल होणार आहे. जसं स्लीव्ज आणि बॅक नेकवर तुम्हाला याच्यात पॅटर्न जी आहे ना ती अवेलेबल होणार आहे. अं, याच्यात तुम्हाला कलर चार्ट किती आहे, प्राइस किती आहे, डार्क लाईट डस्टी कुठले कलर ऑप्शन आहेत त्याची इन्क्वायरी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करून करायची आहे मंडळी. तर चला वळूया आता नेक्स्ट कलेक्शनकडे, जे खूपच सुंदर आणि जबरदस्त असणार आहे मंडळी. तर तुम्ही पाहू शकतात इम्पोर्टेड फॅब्रिकमध्ये सध्या मार्केटमध्ये खूप जबरदस्त चालत आहे. रिक्वायरमेंट याची धमाकेदार आहे आणि डिमांड सोबत विकली जाते. तुम्ही पाहू शकता पूर्ण ग्लिटर वर्कचं टचअप आणि पूर्ण जीपीओ लेस तुम्हाला फोर साइड बॉर्डर अकॉर्डिंग याच्यात अवेलेबल होणार आहे. सुंदर असा पल्लू तुम्हाला याच्यात अवेलेबल होणार आहे आणि सर्व कलर चार्ट ना याच्यात तुम्हाला इंग्लिश अवेलेबल होणार आहे. एक्झॅक्ट पार्टीवेअर कलेक्शन तुम्ही सांगू शकता. आता रिसेप्शन पार्टीज आहेत, बर्थडे पार्टीज आहेत, त्याच्यामध्ये वेअर करण्यासाठी ट्रेडिशनल लुक तर पाहिजे, पण सोबत सोबत काहीतरी फॅन्सी वेअर करायचं तर एक्झॅक्ट कलेक्शन असणार आहे. जर तुमची बुटीक वगैरे ना तर त्याच्यासाठी पण तुम्ही हे कलेक्शन आरामात जे ना ते ऑर्डर करू शकतात.
तर चला वळूया आता नेक्स्ट कलेक्शनकडे. मंडळी, प्रत्येक आर्टिकलमध्ये मिनिमम चार पीसचा सेट आहे, मॅक्सिमम आठ पीसचा. आता तुम्हाला कुठला आर्टिकल आवडतोय त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन घ्या. त्याचे कलर चार्टची इन्क्वायरी करायची असेल तर तुम्ही ऑनलाईन टीम आहे आमची, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. कॉन्टॅक्टसाठी स्क्रीनवर नंबर चालतोय. आता हा नेक्स्ट आर्टिकल चिनॉन फॅब्रिकमध्ये. आता तुम्ही पाहू शकता त्याचे तुम्हाला कट बॉर्डरची फोर साईड छान अशी बॉर्डर मिळते, जी लेस बॉर्डर अकॉर्डिंग असणार आहे. चिनॉन फॅब्रिकमध्ये तुम्हाला हा शेडेड आर्टिकल इकडनं अवेलेबल होतोय. पण याच्यात खास बात ही आहे ना की याच्यावर जे ब्लाऊज आहे ना ते तुम्हाला रेडी टू वेअर मिळते. बॅक साईड फ्रंट साईड दोघीकडे तुम्हाला वर्क मिळते. फॅन्सी नेक सोबत तुम्हाला हा पूर्ण आर्टिकल इकडनं अवेलेबल होणार आहे. याच्यात सुद्धा जबरदस्त असे कलर चार्ट्स आहेत मंडळी. आणि आता सीझन चालते लग्नांची, पार्टींची, तर त्याच्या अकॉर्डिंग आजचं हे कलेक्शन असणार आहे. तर मंडळी कलेक्शन मिस नका करू आणि जर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही फटाफट ऑर्डर करा, कारण की सीझन गेल्यानंतर या कलेक्शनचा काहीही फायदा होणार नाही आणि नेक्स्ट सीझन येईपर्यंत हे, हे जे आर्टिकल्स आहेत ते आउट फॅशन होऊन जाणार आहेत, तर तुम्हाला तेव्हाही मतलब नसणार आहे. म्हणून आताच ऑर्डर करा, आताच बुक करा आणि या सीझनमध्ये या आर्टिकल्सला सेल सुद्धा करा. तर तुम्ही पाहू शकता नेक्स्ट आर्टिकल जबरदस्त असं तुम्हाला मिळणार आहे रंगोली सिल्कमध्ये आणि तुम्ही पाहू शकता पूर्ण फोर साईड बॉर्डर जी आहे ना ती तुम्हाला याच्यात मिळणार आहे डायमंड आणि स्टोन अकॉर्डिंग. तुम्ही पाहू शकता कट बॉर्डर याच्यात पूर्ण कॉन्सेप्ट आहे. आता तुम्ही म्हणणार की ह्या साडीत असं काय आहे, तर मंडळी मी तुम्हाला दाखवून देते. ही साडी पूर्ण डिझायनर कॉन्सेप्टला सुद्धा मागे टाकणार आहे, कारण ह्याचं ब्लाऊज तुम्ही पाहू शकता वेल्वेट फॅब्रिकवर तुम्हाला पूर्ण फ्रंट नेक अकॉर्डिंग याच्यात डायमंडचं वर्क मिळणार आहे आणि सोबत सोबत तुम्हाला या साडीवर मिळत आहे बेली बेल्ट, जो आता सध्या खूपच ट्रेंडमध्ये चालत आहे. तर या टाईपचे फॅन्सी डिझायनर बुटीक कलेक्शन जर तुम्हाला घ्यायचे असतील, परचेस करायचे असतील आणि सेल आउट करून चांगला असा प्रॉफिट कमवायचा असेल या सीझनमध्ये, तर फटाफट जुळून जा यशोभूमी टेक्सटाईल सोबत. कारण मंडळी फक्त आम्ही क्वालिटी किंवा व्हरायटीज तुम्हाला परचेस करण्यासाठी मोका नाही देत आहोत, पण आम्ही तुम्हाला मॅन्युफॅक्चरर बरोबर जुळण्याचा सुद्धा मोका देत आहोत. कारण की हे सर्व कलेक्शन आज मी तुम्हाला जे व्हिडिओमध्ये दाखवते किंवा नेहमी जे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते ते तुम्हाला यशोभूमी टेक्सटाईलमध्ये टोटली मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये म्हणजे की फॅक्टरी रेटमध्ये अवेलेबल होतात. आणि असं नाही आहे की आम्ही मॅन्युफॅक्चरर आहोत तर तुम्हाला मोठ्या अशा अमाऊंटसोबत आमच्याशी जुळायचं आहे किंवा ऑर्डर करताना तुम्हाला एक दीड लाखचा बजेट घेऊन यायचं आहे, अजिबात नाही. तुम्ही पंधरा ते वीस हजारच्या अमाऊंटसोबत सुद्धा आमच्याशी जुळू शकतात आणि आमच्याकडनं तुम्ही पर्चेसिंग काही करू शकता. तर म्हणजे आजचं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं नक्की कळवा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये याहूनही सुंदर कलेक्शन आणेल याचं नक्की तुम्हाला मी प्रॉमिस करते. तर स्क्रीनवर नंबर चालतो त्याच्यावर फटाफट कॉल करा आणि जर पॉसिबल असेल तर सुरतला येऊन यशोभूमी टेक्सटाईलला नक्की व्हिजिट करा.